एके दिवशी स्वामी विवेकानंद आपल्या पाळीव श्वानासह आश्रमाच्या आसपास फिरत होते अचानक त्यांच्या समोर एक युवक येऊन थांबला त्या युवकाच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निराशा स्पष्टपणे दिसत होती त्या युवकाला पाहून स्वामी विवेकानंद थांबले आणि त्यांनी त्या युवकाला येण्याचे प्रयोजन विचारले युवक म्हणाला स्वामीजी मी खूप वैतागलो आहे मी शिकलेलो आहे मात्र मला काही केल्या यश मिळत नाही मला दारोदार हिरावे लागत आहे मी सर्व प्रकारचे उपाय करून पाहिले मात्र माझ्यासारख्या शिकलेल्या युगाची कृपा करून मला काहीतरी योग्य मार्ग सांगा असा तो युवक स्वामी विवेकानंद यांना म्हणाला स्वामी विवेकानंद यांनी क्षणाचीही वाट न पाहता त्याला सांगितले माझ्या या श्वानाला थोडा वेळ फिरवून आण तो युवक थबकला त्याला काही समजे ना मी स्वामी विवेकानंद यांना माझी व्यथा सांगितली तर त्यावर काही मार्ग सांगण्याऐवजी ते मला त्यांच्या श्वानाला फिरून आणायला का सांगता येत माझ्या अपयशाचा आणि या श्वानाला फिरवण्याचा काय संबंध असे एक ना एक प्रश्न त्या युवकाच्या मनात मोळू लागले తాజా చవేకానంద <tries> त्या प्रश्नावर तो युवक तात्काळ उत्तरला अहो स्वामीजी तो श्वान इतका वेळ या गल्लीतून त्या गल्लीत या दारातून त्या, त्या दारात जात होता मी त्याच्या मागे फिरत होतो तो श्वान कधीकधी कधी कोणावर हुंकतही होता मात्र मी त्याच्या मागे फिरत राहिलो खूप धावपळ झाल्याने श्वान थकला असावा असं तो युवक म्हणाला एक नजर त्या युवकाकडे टाकून विवेकानंद म्हणाले यातच तुझ्या मागच्या प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे इतरांच्या मागे जाऊन इथे तिथे भटकून तू दमला आहेस म्हणून तुला यश मिळत नाही विचार न करता तू इतरांच्या मागे जातोस आणि दमतोस तुला काय करायचं आहे तुझं ध्येय काय आहे याचा विचार पक्का कर आणि त्या दृष्टीने वाटचाल कर यश नक्कीच मिळेल इतका वेळ मनात कापूर त्या युवकाला स्वामी विवेकानंद यांचे हे शब्द ऐकून क्षणात समाधान मिळाले तो युवक स्वामी विवेकानंद यांच्या आश्रमाच्या बाहेर पडला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळेच असत होते